Good morning Austin. Finally आता आम्ही Austin ला पोहोचलो आहे. सगळा प्रवास तर तुम्ही पाहिलाच होता. हे आता आमचं Austin चं 3 दिवसाचं घर आहे. सो श्रीप्रिया आणि प्रवीणकडे आम्ही राहतो आहे आणि खूप छान वॉर्म welcome झालेला आहे. नाश्ता झालेला आहे. आता जेवणाची तयारी चालू आहे. ते करून आमचं सेट लावणं नेहमीचं काम आणि त्यानंतर जमलं तर थोडं शॉपिंग, कारण सिटी बघायला आम्ही परवा जाणार आहोत. <clears throat> हे सगळं होईलच, तोपर्यंत ही कम्युनिटी कशी दिसते बघूया. चला, let's go. ऊन आहे छान, पण ही अशी कम्युनिटी आहे ह्यांची आणि ह्यांचं घर दाखवते. I show you their home. हा छान रस्ता आहे. आता इथे ॲक्च्युली जरा हा ऊन असलेला किंवा जरा मुंबईसारखं आणि असं वातावरण, गरम हवा असलेलं शहर आहे. पण सध्या इथे थंडी सुरू झाल्याने हे त्यांचं घर आहे. सो जिथे आता आम्ही 3 दिवस राहणार आहोत. आणि हे तो Austin चा रस्ता, जिथल्या कम्युनिटीचा रस्ता आहे. पुन्हा सगळं छान सुंदर, पण इथे फॉलचे कलर्स नाही आहेत बघा. आपल्याला इथे वेगळं दिसेल, सगळं हिरवं दिसतं. इथे कुठे गुलाबी, ऑरेंज असे रंग नाही आहेत. हे इंटरेस्टिंग आहे. एकाच देशामध्ये अर्थात आपल्याला वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. चला, आजचा प्रयोग आहे स्कॉटिश राईट. इथे आमचा मर्डरवाले कुलकर्णीचा Austin टेक्सासमध्ये. सो आता आम्ही निघालो प्रयोगासाठी, प्रयोगाच्या तयारीला. Let's go. इथे आमचा प्रयोग आहे आता आणि आम्ही निघालोय.
Then turn right onto Lavaca Street. Your destination is on the left.
Viraj, come inside. Come inside, I will sit. ऐक ना, आपल्याला ही थोडीशी बाहेर लावावीच लागेल.
पण ती थिएटरच्या बाहेर आहे.
नाही, थिएटरची जागा आहे.
आपण ते नाटक कसं करणार ना तिथून?
म्हणजे ते खूप
फोटो काढशील एक छान असा.